नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
धैर्यशील माने यांच्या विजयाने इस्लामपुरात शिंदे गट शिवसेनेचा जल्लोष. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून पिछाडीवर राहिलेले माजी खासदार धैर्यशील माने यांचा अखेर विजय झाल्याने इस्लामपूर तालुका वाळवा येथे शिंदे गट शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव पवार व कार्यकर्त्यांनी यल्लामा चौकात फटाके फोडून गुलालाची उधळण केली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महायुतीचा जय जयकार केला. यावेळी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलशी बोलताना आनंदराव पवार म्हणाले की,
मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच मुख्यमंत्री माननीय अजितदादा साहेब या या यांनी धैर्यशील मानेला पुन्हा एकदा उमेदवारी देऊन हा विजय सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीचे, ओरिजिनल भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते घटक पक्षातल्या मिळून हा हा विजय हा कार्यकर्त्यांनी अ, करून दावलेला आहे. आणि त्याचबद्दल मी सर्व मतदारांचं अहो कार्यकर्त्यांचं मी आभार मानतो व अ, धैर्यशील माने वीस हजारच्या अधिक्य मतानं निवडून आलेत असं मी जाहीर करतो.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.